नमस्कार.
आता मला जे तुमच्याकडनं माहिती मिळाली TPS प्लॅनच्या बाबतीतली, तर त्याच्यात 2300 एकर जागा ही या प्लॅन करता किंवा प्रोजेक्ट करता जाते असं जे सांगितलं, तर ते मला आता महिवाल साहेबांनी सांगितलं, कारण मागच्या ऐकायला नसून आलं. तर मसे साहेबांनी सांगितलं की बाबा मुळात ती माहिती आपल्याकडची चुकीची आहे आणि नवीन TPS scheme करताना ही कशा पद्धतीनं केली जाते हे आपण सगळेजण समजून घेऊ. पहिलं गुरुवारी PMRD ऑफिसला सगळेजण जाऊ, तिथं त्यांच्या हॉलमध्ये त्यांना प्रेझेंटेशन द्यायला लावतो. जर समजा किरणची जागा 20 एकर 5 एकर समजा जागा जाते रिंग रोडमध्ये, तर त्याचा त्याला बेनिफिट काय आहे, किंवा त्याच्या बाजूची जागा जर कोणाची TPS स्कीममध्ये घेणार असेल तर त्याला बेनिफिट काय आहे, हा पहिला ऐकून घेऊ. आणि जर फायदा नसेल, काय त्याचं नुकसानच असेल, तर आपण काय निर्णय घ्यायचा एका विचारानं निर्णय सगळेजण घेऊ, बरोबर आहे. पण उगाच असं नको की आडव्याला आडवं चालायचं, विरोधाला विरोध करायचा, असं नको. जर खरंच आता त्यांनी काय सांगितलं, आता जो DP झालता पहिला मागच्या वर्षा 2 वर्षामध्ये आलता, तो आता रद्द झाला आणि तो परत काय होणार नाही. त्यामुळे जर तो होणार नसेल तर आपण तिथं ग्रीन झोन जर आपल्या भागात असेल तर आपण 5-10 वर्ष 15 वर्ष काहीच करू शकत नाही. पण जर समजा ती TPS स्कीममध्ये जात असेल आणि त्यातून जर तुम्हाला फायदा होणार असेल तर तो कसा होणार आहे आणि तो किती दिवसात होणार आहे, का फक्त कागदावरती फायदा आणि जागा ताब्यात घेऊन आपला कार्यक्रम करणार आहे, हे सगळी परिस्थिती आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ, त्यांच्याकडनं ऑन रेकॉर्ड घेऊ. आणि जर त्यांनी पुढं आपल्याला सांगितलं नाही हा खरंच आपल्या दृष्टीने फायदा आहे, आपण काय गुरुवारी गेलो म्हणजे लगेच सह्या करून फायदा जाणार आहे असं नाही. नंतर आपण परत कायदेशीर टेक्निकली सगळ्या बाबी ऐकून घेऊ, माहिती घेऊ, बाबा खरंच होणार आहे का नाही होणार आहे, याच्यातनं फायदा तोटा काय आहे, किती दिवसात याच्या सगळ्या अंमलबजावण्या होतील आणि त्यानंतर ना आपण पुढं जायचं कसं तो निर्णय घेऊ. तुम्हाला जर काय वाटत असेल बाकीचं तुम्हाला आता सांगा.
कारखान्याचं बागायती क्षेत्र, ऊसाचं क्षेत्र हे पूर्ण जागा नाही. त्यांना बंदच करावं लागतं.
नाही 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 नाही
या 6 गावामध्ये जो ऊस आहे ना पूर्ण तालुक्यात नाही आपल्या.
नाही आता ऐका ना, 65 मीटर, 65 मीटर म्हणजे लय मोठा नाही झाला पट्टा, इथून साधारणतः आपल्या त्या घरात तेवढा एवढा पट्टा झाला. ऐका ना, आणि TPS मध्ये किती जाते, ते कुठलं क्षेत्र जाणार आहे, कुठल्या कुठल्या गटातून जातोय ना ते करतात ऍक्वार, ते पण बहुतेक मुळात ते सांगते ते विषय कधी माहिती चुकीची आपल्याकडं.
TPS मध्ये.
ते म्हणतात की तुमचं तुम्हाला मी दाखवतो, जर समजा उद्या 5 एकर 10 एकर असे वेगवेगळे जर प्लॉट कुणाचे होत असतील आणि जर ते डेव्हलप करत असेल तर आपल्याला काय हरकत आहे किंवा 20 एकर.
आता ह्याच्यामध्ये अण्णा, याच्यावरती 350 एकर, 700 पैकी 350 एकर क्षेत्र येतं.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक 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 मिनिट. आता हे सांगवडे
टीपीएस आहे ना, याच्यामध्ये 24 नंबरची टीपीएस आहे.
हा कधीच आहे?
ते लेटेस्ट ना 24/9/24ला. त्याच्यात मरळ्याची सही आहे, मशीनची सही आहे. आणि टीपीएस चालू कशी झाली बघा, इथून स्टार्ट झाली, इथून स्टार्ट झाली. पिंकवाली जी बॉर्डर आहे ना, ती टीपीएस आहे. आम्ही माहिती कशी काढली यांना ऑफिसमध्ये बसून प्रत्येक सातबारा डाउनलोड करून खातेदाराचं नाव काढून क्षेत्र काढून क्षेत्र कमी आहे तुम्ही सांगा.
काही संपूर्ण गावांचे
सात गावांचे आणले एक
नाही, नाही, सात गावांचं ते 20 एकर जे आहे ते म्हणलं आपण माहिती चुकीची आहे.
मग
हे बघा, माझं म्हणणं काय आहे, ते 20 एकर काय एका गावाचं क्षेत्र होत नसतं.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
ते जेवढं काय सांगतात, आता आपल्याकडची माहिती, मला सांगितलेली माहिती किंवा आता आयुक्त म्हणून जी आपल्याला माहिती सांगतील किंवा काय फायदा आहे, तोटा आहे, किती क्षेत्र जाणार आहे, कुणाचं जाणार आहे, रिंग रोडमध्ये कशा पद्धतीने जाणार आहे, रिंग रोड करताना किती दिवसात तुम्ही त्याचा आम्हाला मोबदला देणार, तो कशा देणार आहे, ही सगळी चर्चा किंवा रिंग रोडचा आता मला तुम्ही मुद्दा सांगितला की आपल्या इथं डबल केला आणि मागे सिंगल केला, बरोबर.
करेक्ट आहे.